अखेर आज तो दिवस आला. जयंत पाटलांनी त्यांचं प्रदेशाध्यक्षपद सोडलं. शशिकांत शिंदे हे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नवे प्रदेशाध्यक्ष असतील. जयंत पाटलांनी बऱ्याचशा वर्षांपासनं प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं, सांभाळलंच नाही तर ती जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली. ते जयंत पाटीलच होते ज्यांच्यावरती डोळे बंद करून शरद पवारांनी विश्वास ठेवला होता. पण हीच गोष्ट कुठेतरी अजित पवारांना सुद्धा खुपत होती. थोडंसं जर तुम्ही दोन हजार तेवीसच्या अगोदरची टाइमलाईन लक्षात घेतली तर हेच प्रदेशाध्यक्षपद अजित पवारांना सुद्धा हवं होतं हे आठवतंय का? आता ही गोष्ट कोणी नाकारणारही नाही, कारण कुठे चेअरमन पदाच्या शर्यतीत आलेले अजित पवार हे प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीतही असणारच. त्यावेळीही त्यांनी बोलून दाखवलं होतं की माझ्याकडे कुठली तरी मोठी जबाबदारी द्या, मी ती पार पाडू शकतो, आणि त्यांचा थेट इशारा प्रदेशाध्यक्ष पदाकडेच होता. पण शरद पवार तयार झाले नाही. शरद पवारांनी तेव्हाही अजित पवारांना प्रदेशाध्यक्ष केलं नाही. त्यानंतर दोन हजार तेवीसचं अभूतपूर्व बंड घडलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार खासदार पक्ष चिन्ह घेऊन अजित पवार बाहेर पडले. त्यानंतर अजित पवारांची जी भूमिका होती, अजित पवारांना जे हवं होतं तेच त्यांच्या पुतण्याला म्हणजे रोहित पवारांना सुद्धा हवं होतं. रोहित पवारांना आमदार करायला सुद्धा शरद पवार तयार नव्हते हे वारंवार आपल्या भाषणांमधून अजित पवारांनी सांगितलंय. पण मीच रोहितला तिकीट दिलं, मीच निवडून आणलं हेही सांगितलं. त्या रोहित पवारांना फार कमी वेळेमध्ये पंख फुटले आणि त्यांनी सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदावर अप्रत्यक्षरित्या दावाच केला होता. तुम्हाला आठवतोय राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन मेळावा? त्या मेळाव्यात सुद्धा रोहित पवारांनी म्हटलं होतं की आपल्याकडे मोठी कुठलीही जबाबदारी नाहीये, थोडक्यात आता मला एक जबाबदारी द्या. ती जबाबदारीची मागणी करणं, इकडे जयंत पाटलांनी आपण पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये प्रदेशाध्यक्षपद सोडतोय असं सांगणं, सिक्वेन्स जोडला तर जयंत पाटलांना हटवून रोहित पवारांना आपली जागा सेफ करायची होती. पण शरद पवार पुन्हा डोक्यानं खेळले आणि रोहित पवारांचा खेळ बिघडला किंवा बिघडवला. शरद पवारांनी शशिकांत शिंदे जे त्यांचे समर्थक, विश्वासू, निष्ठावंत असा चेहरा आहे, त्या चेहऱ्याला प्रदेशाध्यक्षपद सोपवलं. आज रोहित पवारांची नाराजी दिसते. जसं अजित पवारांची दोन हजार चार सालापासून नाराजी होती, तर त्या दोन हजार चार सालच्या नाराजीचे फळ दोन हजार तेवीस मध्ये शरद पवारांना थेट दिसलं. अगदी त्याच पद्धतीने रोहित पवारांची ही आमदारकीची दुसरी टर्म आणि रोहित पवारांना प्रदेशाध्यक्षपद हवंय पण ते मिळत नाहीये. मग पवारांनी आत्ता घेतलेल्या निर्णयामुळे दुसरे अजित पवार रोहित पवारांच्या रूपाने तयार केलेत का, हा प्रश्न विचारण्यासाठी जागा मिळते.
शरद पवारांच्या पक्षामध्ये फक्त घराणेशाहीला वाव दिला जात नाही असं बोलायला हरकत नाही. सुप्रिया सुळे ज्यांना ते केंद्रात मंत्री करू शकतात अजूनपर्यंत केलेलं नाही. अजित पवार जे म्हणत होते दोन हजार चार साली तुम्ही मला मुख्यमंत्री करू शकत होता, ते त्यांनी केलेलं नाही. याचा अर्थ फक्त घर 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 असं शरद पवार खेळत नाहीयेत आणि रोहित पवारांना तेच हवं आहे. रोहित पवारांना घरातील कोणीतरी प्रदेशाध्यक्ष व्हावं असं वाटत होतं आणि तो आपणच असावा यासाठी त्यांनी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या स्टेजवरून वेगवेगळ्या बाईट्समधून तसे सिग्नल सुद्धा दिले होते. ते सिग्नल शरद पवारांना माहिती नव्हते अशातला भाग नाही. शरद पवारांना सगळं काही दिसत होतं, पण शरद पवारांना पुन्हा दुसरे अजित पवार तयार करायचे नव्हते म्हणून रोहित पवारांची विकेट घेतली गेली आहे का असा प्रश्न तयार होतो. जयंत पाटलांकडून प्रदेशाध्यक्षपद काढून घेणं किंवा स्वतः जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्षपद सोडणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी असल्या तरी जयंत पाटलांचं पुढे काय असा प्रश्न आहे. जयंत पाटलांसाठी प्रत्येक पक्ष रेड कार्पेट टाकून तयार आहे. ते जयंत पाटील शरद पवारांना आता सोडतील की काही वेगळा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत? जयंत पाटील बऱ्याच काळापासून टाइमलाईनपासून बाजूला राहिले, प्रकाश झोतात कमी राहिले, वेगवेगळ्या ठिकाणी लिमिटेड वक्तव्य त्यांची दिसून आली. त्या जयंत पाटलांचं काय असा प्रश्न आहे. मान्य आहे, जयंत पाटलांना मंत्री केलं गेलं, जयंत पाटलांना प्रदेशाध्यक्ष पद दिलं गेलं, पण जयंत पाटलांनी सुद्धा जे पदं आपल्याला दिली त्या पदांप्रती आणि पक्षाप्रती आपली इमानदारी दाखवलीच. मग त्या जयंत पाटलांचं पुढचं भवितव्य काय असाही प्रश्न तयार होतोच. आता समोर आलेले शशिकांत शिंदे यांचा सुद्धा एक मोठा रोल प्ले होणार आहे. शशिकांत शिंदे हे कशा पद्धतीने पक्ष हाताळतात, पक्षातीलच जे काही आमदार आहेत किंवा पवारांच्या घरातील जे जवळचे लोक आहेत त्यांच्यासोबत शशिकांत शिंदे कसं जमवून घेतात हे सगळं पाहण्यासारखं आहे. पण यामध्ये एकच हिंट जोडली जाते ती म्हणजे रोहित पवारांची. रोहित पवार कर्जत जामखेडमधून निवडून येताना त्यांची दमछाक झाली. खाली पाचशे हजारांचे मतांचे लीड घेऊन रोहित पवार निवडून आलेत. रोहित पवारना आत्ताच्या घडीला त्यांच्या मतदारसंघात सेफ आहेत, ना स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये सेफ आहेत आणि ना राज्याच्या राजकारणामध्ये सेफ आहेत. पण जर अजित पवार जसं सांगतात त्या पद्धतीने जर आपण सिक्वेन्स जोडला तर रोहित पवारांना आमदार करणं इथपर्यंत शरद पवार तयार नव्हते, तर आमदारकीच्या वर एखादं पद द्यायला शरद पवार कधी रेडी होतील हा प्रश्न आहे. की पवारांची रिटायरमेंट घोषित झाल्यानंतरच पुढचे काही सूत्र हलवली जात आहेत हे पाहण्यासारखं आहे. तुम्हाला काय वाटतं, आज जयंत पाटील यांनी त्यांचं प्रदेशाध्यक्षपद सोडलंय, जयंत पाटलांसारखा विश्वासू निष्ठावंत माणूस शरद पवारांच्या पक्षात आणखी दुसरा कोणी आहे? आणि जर आता जयंत पाटलांना पुढचं त्यांचं भविष्य पाहायचं असेल, पक्ष प्रतिनिष्ठा तत्व मूल्य सांभाळलेत, पण हे राजकारण आहे, तर त्यांना जर त्यांच्या भविष्याचा विचार करून काही वेगळा निर्णय घ्यायचा असेल तर तो त्यांनी घेतला पाहिजे की शरद पवारांप्रतीच निष्ठा कायम ठेवली पाहिजे? कमेंट करा. या मुद्द्याकडे कसे पाहतात जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.